जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या डेली अपडेट या यूट्यूब चॅनलचे. तर मित्रांनो, आपण जे आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की महाराष्ट्रामध्ये मान्सून जे ते कधी येणार आहे. तर बघा मित्रांनो, जर का तुम्ही अजूनही आपल्या यूट्यूब चॅनल जिथे सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या यूट्यूब चॅनलवरती अशा प्रकारच्या डेली अपडेट जे ते हवामान अंदाजाबद्दल ते जे ते रोज येत असतात मित्रांनो. तर नक्की आपल्या चॅनल जे ते सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो, आपण जे ते आपल्या व्हिडिओला जे ते सुरुवात करूया मित्रांनो. तर बघा मित्रांनो, गेल्या वर्षी अर्थातच दोन हजार तेवीसच्या मान्सून काळात म्हणजे जून ते सप्टेंबर या चार महिन्याच्या काळात महाराष्ट्रात खूपच कमी पाऊस झाला होता. यामुळे गेल्या काही महिन्यापासून महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये पिण्याच्या पाण्याचे हाल होत आहेत आणि शिवाय उष्णता देखील प्रचंड वाढली आहे. दुष्काळामुळे शेती क्षेत्राला मोठा फटका बसला आहे. तसेच दुष्काळी परिस्थितीमुळे गेल्या काही महिन्यांपासून तापमानात देखील मोठी वाढ झाली आहे. फक्त महाराष्ट्रातच नाही तर देशातील अनेक राज्यांमध्ये तापमानाने नवीन विक्रम प्रस्थापित केले आहेत. राजस्थान, गुजरात आणि महाराष्ट्र राज्यात अफगाणिस्तान आणि पाकिस्तानकडून येणाऱ्या उष्ण वाऱ्यांमुळे मोठ्या प्रमाणात तापमान वाढ नमूद केली गेली आहे. राज्यातील काही भागांमध्ये तापमान सेहेचाळीस अंशपर्यंत पोहोचले आहे. यामुळे उकाड्याने हैराण झालेली जनता आणि बळीराजा मान्सूनचे आगमन कधी होणार हा सवाल उपस्थित करत आहेत. दरम्यान भारतीय हवामान खात्याने काल अर्थातच तीस मे दोन हजार चोवीसला मान्सूनचे केरळमध्ये आगमन झाले असल्याचे जाहीर केले आहे. खरं तर यंदा मान्सून केरळमध्ये एकतीस मेला येणार असे बोलले जात होते, पण हवामान खात्याने तसाच अंदाज दिला होता, पण प्रत्यक्षात तोच तीस मेलाच केरळमध्ये येऊन ठेपला आहे. यामुळे सर्वत्र अंदाज आनंदाचे वातावरण आहे. खरं तर दरवर्षी केरळमध्ये मान्सून मान्सून जिथे एक जूनला दाखल होत असतो, यंदा मात्र तो दोन दिवस आधीच केरळमध्ये आला आहे. यामुळे महाराष्ट्रात देखील वेळेआधीच मान्सूनचे आगमन होणार का हा सवाल आहे. दरम्यान भारतीय हवामान खात्याने पुढील आठवड्यात मान्सूनचे महाराष्ट्रात आगमन होणार असे स्पष्ट केले आहे. म्हणजेच जूनच्या पहिल्या आठवड्यात मान्सून महाराष्ट्रात दाखल होऊ शकतो. सर्वप्रथम मान्सून तळ कोकणात येईल, त्यानंतर मुंबईत पोहोचलो पोहोचेल आणि मग हळूहळू संपूर्ण महाराष्ट्रात व्यापणार आहे. आतापर्यंतचा इतिहास पाहि इतिहास पाहिला तर आता पंधरा जूनपर्यंत मान्सून हा संपूर्ण महाराष्ट्रात व्याप्त असतो. गेल्या वर्षी मात्र मान्सून महाराष्ट्रात मान्सूनचे आगमन उशिराने झाले होते. यंदा मात्र तशी परिस्थिती राहणार नाही. यावर्षी मान्सून महाराष्ट्रात वेळेतच दाखल होईल आणि संपूर्ण महाराष्ट्रात चांगला पाऊस होणार होईल असा अंदाज आहे. आणि एकंदरीत गेल्या काही दिवसापासून ज्या मान्सूनची आतुरता होती तो आता केरळात पोहोचला आहे. विशेष म्हणजे लवकरच तो महाराष्ट्रातील देखील येणार आहे. पुढील आठवड्यात त्याचे तळ कोकणात आगमन होण्याची दाट शक्यता आहे. यामुळे शेतकरी बांधवांना आपला शेतीच्या कामांना जिथे वेग द्यावा लागणार आहे. केरळमध्ये मान्सून दाखल होण्याची तारीख बघूया. दोन हजार एकोणीसमध्ये मान्सून केरळात आठ जूनला दाखल झाला होता. दोन हजार वीसमध्ये एक जूनला दाखल झाला होता. दोन हजार एकवीसमध्ये तीन जून, दोन हजार बावीसमध्ये एकवीस मे आणि दोन हजार तेवीसमध्ये आठ जूनला आणि चालू दोन हजार चोवीसमध्ये मान्सून केरळात तीस मेला आला होता. तर मित्र, अशा प्रकारचा आपला आजचा काय हवामान अंदाज होता. तर मित्र, भेटूयात आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.